चला पटपट सगळ्यांना लाईव्ह जॉईन करायचं आहे. खूप दिवसानं लाईव्ह आलेली आहे मी. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. तर लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे असा की सांगते तुम्हाला. स्वयंपाकही चाललेला आहे, तुमच्यासोबत बोलणं पण चाललेलं आहे माझं. ला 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 ला. आधी जॉईन करा पटपट, मग सांगते तुम्हाला की मी लाईव्ह कशासाठी आली आहे. तर सगळ्यांना लाईव्ह जॉईन करायचं आहे. सगळ्यांना लाईव्ह जॉईन करा, मग सगळ्यांना सांगते की मी लाईव्ह कशासाठी आलेली आहे. खूप गोड बातमी आहे. जे मी थंबनेल बघून लाईव्ह आले त्यांना माहित असेल की लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे. चला मग पटपट या. स्वयंपाक करणं चालू आहे, बघू शकता पोळ्या करत आहे सध्या आता, कारण आपलं एकदम बिझी शेड्यूल चालू आहे, त्यामुळे मी आता लाईव्ह काही येत नाही. पण आज विचार केला की चला आज थोडंसं चांगला दिवस <laughs> निघालेला आहे, तर लाईव्ह करता करता आपण स्वयंपाक करावं. कारण मला शिवण क्लास बारा वाजेपर्यंत माझे घरचे कामं होतात. घरचे कामं झाले का मग शिवण क्लासला जाते. शिवण क्लास मग तीन साडेतीन वाजेपर्यंत घरी येते. मग घरी अजून भांडे वगैरे असतात ते घास वगैरे करते, रुद्रला बघते, त्यातच संध्याकाळ होऊन जाते ना, मग स्वयंपाकाची अजून वेळ येऊन जाते, असं असते. तर जमणे जमते तशी मी लाईव्ह येते, तुम्ही मला सपोर्ट करा. तुमचं सगळ्यांचा सपोर्टमुळे आपल्याला झाले काय टेन के झाले ना आपले, आणि हे सगळं काही तुमच्यामुळेच झालेलं आहे. खूप छान वाटलं मला तर टेन के माझं कंप्लीट झालं तर खरंच खूप छान वाटलं. त्या मागचं कष्ट पण खूप होतं माझं, कारण रात्री मी एडिटिंग करायची, अपलोड करायची व्हिडिओज वगैरे काही. चला पटपट लाईव्हला जॉईन या. सगळ्यांना शुभ सकाळ, जय गजानन. तू मेरी आंखों की. आधी पोळ्या करते, कारण पोळ्या करणं मला सर्वात मोठा टास्क असते. मला पोळ्या करायला एवढं जास्त कंटाळा येतो ना, खूप जास्त कंटाळा येतो पोळ्या करायला. मला कोणी म्हणलं की ताई तू पोळी करू नको, तर मी नाहीच करणार. आणि माझ्या मिस्टराला पोळ्याशिवाय काय होत नाही. कहाँ से हो भाभी आप? देवगंजी, देवगंजी. मैं विदर्भ से हूँ.
वा बाबू, तू सायकल आणली? सायकल आणली? वा, छान छान, गोड आहे तू, गोड आहे. चला पटपट लाईव्हला जॉईन करा आणि लाईव्हला लाईक करा. चला, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे लाईव्ह व्हिडिओमध्ये. तर लाईव्ह आता चालणार आहे एक दीड तास स्वयंपाक होईपर्यंत, कारण आज पिल्लू पण छान झोपेल होता तो, तर तो पण खेळतच आहे. काय आहे हे? नको, हे नको लावू. हा, हे इथं ठेवून देते. हा, तेच लाव, मग तू तोंडात घालते ना म्हणून. Good morning, good morning. कुठून आहात आपण? मंगेश अहिरे. नमस्कार दादा, नमस्कार. मी Vidarbha. Good morning, good morning, good morning सगळ्यांना. शुभ सकाळ. जय गजानन, श्री स्वामी समर्थ. मी बुलढाणा जिल्हा शेगावची आहे आणि सगळ्यांचं स्वागत आहे माझा लाईव्ह व्हिडिओमध्ये. नाशिककर. अच्छा, ज्यांनी लाईव्हला लाईक नसेल केले ते लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक करत चला की पटपट. आणि आपले झालेत काय टेन के तुमच्या सपोर्टमुळे लवकरच झालेले, कारण मी मधात यूट्यूब सोडून दिलेली होती, पण मग अजून फोकस केला यूट्यूबवर. तर दोन महिन्यांना मी टेन के complete केलेलं आहे. Good morning, good morning. कारण आधीच माझे तीन साडेतीन हजार असे सबस्क्रायबर होते. काऊन बाळा? काय? हो, काढ की. हो, मी येतच आहे, पोळी करत आहे. मग तू रडते ना नंतर, म्हणून आधी पोळी करून घेते, मग नंतर भाजी आणि भात करणार की. भात तर करायचा आहे का नाही तर काय माहिती, पण बाबाला विचारावं लागते. ते जर भात खातील तर करते मी भात.
माता जगदम्बा के आशीर्वाद से
चला, आणि आजपासून लाईव्ह कंटिन्यू राहणार आहे आणि हाच वेळ राहणार आहे लाईव्हचं. आता किती वाजत आहेत? थांबा, नऊ वाजले असतील शायद. हो, नऊ वाजतापासून मी लाईव्ह येणार आहे. रोज लाईव्ह कंटिन्यू राहणार आहे. मंगेश अहिरेजी कोणी आहेत का? प्लीज लाईव्हला लाईक करा. एक लाईव्हला लाईक नाही आलेला आहे अजून. पटपट लाईव्हला लाईक करा. आणि पोळ्याची भाजी, शेवग्याच्या शेंगाचा भाजी आहे, शेवग्याच्या शेंगाची भाजी. सॉरी. काय पाहिजे बेटा? काऊन मम्मा? काऊन मम्मा? काऊन मम्मा? हा डब्बा आणून दिला तू? इथं पूर्ण बदाम टाकला का तू? आ? आ? पाहिजे का? हे घे, हे घे. आपल्याकडे दोन दोन अवेलेबल आहेत बाळा. हो, माझं बाळ आहे रुद्र, खूप छान म्हणजे बोल आता सध्या तो बोलायला लागला नाही आहे, पण कोणी कोणी शब्द छान बोलते, मम्मा पप्पा पाहिजे दे म्हणताय, दे धर चल असं थोडं थोडं वाक्य बोलतंय, तर खूप छान वाटतं. कारण तो बोलत नव्हता ना, सध्या आता दीड वर्षाचा होत आहे, तर त्याला इंजेक्शन द्यायचं आहे डोस. स्वयंपाक करताना लाईव्ह याची मज्जा काय असते सांगू का मी? आपलं नाही का तुमच्याशी बोलणं होऊन जाते म्हणून मोकळंपणानं, नाहीतर स्वयंपाक करताना गुपचूप गुपचूप राहा, रुद्रसोबतच बोला असं होतं माझं. पण लाईव्ह करते तर असं वाटतं की काहीतरी तुमच्याशी बोलावं, शेअर करावं. काही नाही झालं, काही नाही झालं, काहीच नाही झालं. हो हे घे, हो पप्पा हे घे. ओय माय, मी पकडत नाही बाबू, मला पोळ्या करू दे, दोनच पोळ्या आहेत. हे घे, हा डब्बा घे आणि बाबाकडे जा, जा. हे घे, हे जा बेटी चक्री. हो पप्पा आहे ना तिकडे बाहेर, पप्पा गेले ड्युटीवर सकाळीच, तू झोपून होतास. ड्युटीवर गेले पप्पा. हो पप्पा, हो आता हे दोन वाजता येतील जेवण करायला.
तो शायद आपने सोचा होगा कि समस्या आपसे और देवी दुर्गा का हकीकत होती है कि देवी स्वयं तुम्हारे अंदर बसकर तुम्हारी आंखों को काबू करने की है। तुम्हारी देवी।
तुझ्या संग हो पप्पा ड्युटीवर गेले बाळा. आज तू झोपून होता. फोन करून देऊ का बाबाला? बाबाला फोन करून देऊ? सध्या थांब, माझं लाईव्ह चालू आहे, मग नंतर फोन लावते त्या. या की कोणीच नाही आता लाईव्हला, पटपट लाईव्हला जॉईन करा. धन्यवाद ज्यांनी ज्यांनी लाईव्हला लाईक केले, कारण आतापर्यंत मला एक लाईव्ह शो नव्हता होता, आता दोन लाईव्ह शो होत आहेत. मनापासून धन्यवाद लाईक केल्याबद्दल. झालं बाळा, एकच पोळी आहे. हो एकच पोळी आहे. झालं की हे घे, कोणचा आहे तो लावून दे जा. हो पॅनचा आहे ना तो, पॅनचा तोडला ना तू? पप्पा नाही, तू न तोडला. हो हो. माकडं आले का तू पाहुणे? जा बरं. माकडं आले का रे रुद्र आपल्या घरी? माकड आलेत का? जा बरं. बंदर आले आहेत ना लई मोठे मोठे. जाय बाबा, जा बरं, चेक करून ये बरं. बंदर आले का तर? सरका. तर दम धर जरसा, ओला ओला लावू नको. पोळी जळून जाईल ना मग. मग जळली पोळी तू खात नाही ना. हात ओला करायचं नाही तिथं पाण्या खेळून. टी शर्ट लंबी हाताची आहे, टी शर्ट ओली होते. आधीच तुला सर्दी खाशी आहे बाळा. टाकू पोळीस. झाला. पोळी झाली आपली. चला, जय शिवराय, जय दानेश्वर जाधव, जय शिवराय, जय टायगर, जय जय शिवराय, जय जिजाऊ. ये बस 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 बस. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह व्हिडिओ मध्ये. तर चला पटापट लाईव्हला जॉईन करा. काहून हात नाही धुतलो मी ना? काय नाही. बदाम ठेवला का सगळं तू? सगळी बदाम ठेवली? थांब, मी बघून येते.
गोड आहे माझ्या पिल्लू. आलेस आलेस. हा घे. उठ उठ ते दोन उठ उठ. बदाम खा. आपण रुद्र बदमाश. आमचं रुद्र बदमाश आहे. बदमाश आहे का तू रुद्र? बदमाश आहे तू? बदमाश.